voice of media संघटनेशी संलग्न असलेल्या पत्रकारांच्या मुलांकरिता शैक्षणिक साहित्य किट वाटप. जगभरातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून प्रामुख्याने व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचं नाव घेतलं जातं. अल्पावधीतच भारतासह महाराष्ट्रात या संघटनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. पत्रकारांच्या मुलांच्या उन्नतीसाठी संघटनेच्या वतीने शैक्षणिक साहित्य किट वाटप करण्यात येते. सातारा शासकीय विश्रामगृह येथे नियोजित कार्यक्रमावेळी सातारा आरटीओ विभागाच्या वरिष्ठ अधिकारी स्वाती पवार मॅडम यांच्या हस्ते यावेळी शैक्षणिक साहित्य किट वाटप करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेशी संलग्न असलेल्या पत्रकारांच्या मुलांकरता हे शैक्षणिक साहित्य किट वाटप करण्यात आले. यावेळी सातारा जिल्हा व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी तसेच सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. VENNAMAI NEWS, Satara.
एकशे बावन्न देशात कार्य करणारी संघटना सातारा जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण पश्चिम महाराष्ट्रात ही संघटना स्थापन केली. संदीप काळे काळे सर आणि विलास बडेंच्या माध्यमातून आपण ही संघटना महाराष्ट्रभर काम करते. आणि व्हॉइस ऑफ मीडियाचं सर्वात महत्त्वाची गोष्ट की पंचसूत्रीवरती सर काम करते की शिक्षण, आरोग्य आणि पत्रकारांसाठी, लोकशाहीच्या चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांसाठी आजपर्यंत अनेक योजना आल्या, परंतु पत्रकारां एक समाजाचा आदर्श घटक आहे ज्यांच्यासाठी काही नव्हतं. मग आपण आरोग्य आणि शैक्षणिक म्हणजे मुलांचं, पत्रकारांच्या मुलांसाठी आरोग्य आणि शैक्षणिक वाटप आत्तापर्यंत दहा लाख किट्स वाटप राज्यामध्ये आपण केलं आणि संपूर्ण देशामध्ये सुद्धा किट वाटप केलं जाते. आता पंढरपूरमध्ये अधिवेशन राज्यस्तरीय होते की देशातील संपूर्ण येतात आणि पत्रकारांच्या वरती जे हल्ले होतात कृती समितीच्या वतीने मोठे हल्ले होतात, त्याच्या हल्ल्यावरती सुद्धा एक आपली पहिलं कृती समिती आपण स्थापन केली. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांसाठी काम व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून करतो. आणि सातारा जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा एक आमचं विजन आहे की ग्रीन प्रोजेक्ट करायचा, की पत्रकारांना घर किंवा पत्रकारांचं आरोग्य आणि सर्वात महत्त्वाचं आम्ही आरोग्य आणि शैक्षणिक ह्याच्यासाठी करतो. आता दिवाळीच्या निमित्त जे शैक्षणिक उपक्रम शासकीय ॲक्टिव्हिटीज वर्षभर चालतात आणि आरोग्याच्या दृष्टीने व्हॉइस ऑफ मीडिया करतात. आपण या ठिकाणी एवढा कमी वेळ असताना आला आणि आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या सातारा जिल्ह्याच्या पहिल्या ऐतिहासिक बैठकीला आपण भेटलो आणि पत्रकारांच्यासाठी विविध चॅनलच्या माध्यमातून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला खूप मोठं काम व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून चालू आहे.
जास्त डिटेल्समध्ये माहिती नाही, पण तुमचं व्हॉइस ऑफ मीडिया म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं साताऱ्यात होतं, ही आनंदाची गोष्ट आहे की आपल्या इथे होते. आणि पत्रकार आता राहुल दादांनी सांगितलं तसं लोकशाहीचा चौ चौथा स्तंभ म्हणतो, बऱ्याच गोष्टी तुमच्यामुळे उजेडात येतात. म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही खूप चांगलं काम करता आणि तुमची जी मुलं आहेत ती म्हणजे खरंच आहे ना, आम्ही आता ड्रायव्हरच्या मुलांना काही फॅसिलिटीज आहेत आमच्या डिपार्टमेंटच्या थ्रू असतात किंवा ते सुद्धा प्रकाश झोतात येतात. तर पत्रकारांच्या मुलांना जर हे किट केली तरी खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे पहिलंच मी ऐकले की पत्र त्याच्यासाठी आमच्याकडून पण काही सहकार्य असेल त्यासाठी. आणि खूप चांगलं नियोजन आहे तुमचं ह्या गोष्टीचं किंवा भविष्यासाठी तुम्ही त्याबद्दल अजून पुढे प्रगती करत राहा ह्याच्यात, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते. आणि तुम्ही एवढा छोट्याशा आणि चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं मला खास ह्याच्यामध्ये, तर तुमच्या सर्वांची मी आभारी आहे. Thank you.